महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक'मध्ये भाजपा अंतर्गत राडा, प्रभाग 31 मध्ये दोन पदाधिकाऱ्यांमध्ये तुफान हाणामारी. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात राजकीय वातावरण तापले असतानाच भाजपामध्ये अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. प्रभाग क्रमांक 31 मध्ये भाजपचे दोन पदाधिकारी देवानंद बिरारी आणि बाळकृष्ण शिरसाट यांच्यात जोरदार हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. या वादादरम्यान बाळकृष्ण शिरसाट यांनी देवानंद बिरारी यांच्या पत्नी वंदना यांना अपशब्द वापरल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून राजकीय वर्तुळात या प्रकाराची जोरदार चर्चा सुरू आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावरच भाजपामधील अंतर्गत कलह उघड झाल्यानं पक्षाची मोठी नामुष्की होत असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे.
ही पद्धत आहे का वागायची? अरे उमेदवार आहे ना तू, लाज वाटायला पाहिजे. हा? कसा निवडून येतो बघते मी. उमेदवार ना, उमेदवार असे पानसट दिलेले, त्यांना संयम नाही, काही नाही. हा? पैसे देऊन तुम्ही तिकीट आणता आणि दुसऱ्यांना माल दाखवता. पुढे हात उचलतोस. ये तू आता चौकात, तुला कशी मतं पडते? मी ओपन चॅलेंज करते, वंदना बिरारी नाही पाडलं तर वंदना बिरारी नावाची नाही, समजलं तुला? अरे उमेदवार असे असतात.
करतो नंतर फोन.
एक मिनिट थांबा, थांबा. हा, कशा पद्धतीने डायरेक्ट भाऊ दौऱ्यावर धावतो. शांत राहा. उमेदवार आहे ना तो, नाही पण उमेदवाराने असं टाकायचं असतं का? आणि बीजेपीचा ना संस्काराचा पत्ता नको आणि पैशाच्या जीवावर दुसऱ्याला त्रास देत असेल तर हे योग्य नाही.
दोन उमेदवारांमध्ये
काही नाही, मी आणि माझा नवरा आम्ही दोघं चाललो होतो.
उमेदवारी अर्ज दाखल करताना गोंधळी.
अर्ज जोडतोय. मी फक्त एवढंच बोलायचं नाही का, चला सोडून द्या विषय. हा, लगेच आला आणि अंगावर धावायला लागला. ही पद्धत आहे. त्याने मागच्या दरवाजाने तिकीट आणलेलं आहे, मागच्या दरवाजाने तिकीट आणलं, त्याला त्याचा माज आलेला आहे आणि हे माजाची सत्ता जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही.